खाली हे लग्न असतं पूर्ण. बघ ना किती भारी ना.
मस्त वाटतं बघा.
सो फायनली बघायला भेटलं चाललं ते.
हा.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आता आहोत जी टी बी नगरला सायनमध्ये. तर आता आम्ही इकडून चाललेलो आहोत ना एक नवीन मार्केटला भेट देण्यासाठी. निमित्त पण तसं आहे, कारण बऱ्याच दिवसापासून आम्ही ना विचार करत होतो की या मार्केटला भेट द्यायची आणि तिकडचा एक छानपैकी एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवायचा. तिकडे ॲक्च्युली मी पहिल्या लहानपणी मामाकडे जायचो ना सायनमध्ये, तिथून हा मार्केट जवळ आहे. तो आहे कुंभारवाड्यातला मातीच्या भांड्यांचं मार्केट. खूप मोठं आहे आणि मला वाटतं मुंबईमधलं हे असं पहिलं कुंभारवाड्यातलं मार्केट मोठं असेल. तिकडे वर्षा फर्स्ट टाइम चाललं ना, तर आम्ही चाललोय तिकडेच.
पहिल्यांदा.
आता जी टी बी नगर स्टेशनला उतरलो, पनवेलवरून आम्ही निघालो ट्रेनने, इथे पोहोचलो. एक तास लागतो बरोबर. तर आता इथून आपण तिकडे जाऊया आणि पूर्ण बघूया हे मार्केट कसं आहे. इथून अगदी जवळ आहे, टॅक्सी पकडले दहा मिनिटात पोहोचू. Labour camp ninety feet road त्या साईडलाच आहे. तर तिकडे पोहोचूया आणि बघूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग असणार आहे हा व्हिडिओ. काय बोलतेस?
हा.
हा चला पोहोचूया पहिला तिकडे. सो मित्रांनो फायनली पोहोचलेलो आहोत आम्ही आता तिकडे कुंभारवाड्यामध्ये. नाईन्टी फीट रोडला आहे हे. इथून धारावी अगदी जवळ आहे, म्हणजे हा तसा एरिया धारावीमध्येच पडतो. आणि जवळपास लेबर कॅम्प आपल्याला ninety feet road, sixty feet road आणि sion हॉस्पिटल वगैरे हा सगळा जवळपासचा परिसर आहे. आणि मी राहिलो ना तिकडे मामाकडे, हा पण इकडे एरिया जवळचा आहे. तर पाठीमागे तुम्हाला दुकान दिसतंय ना, तिकडे आपण जाऊन पूर्ण बघणार आहोत. अशी लाईनमध्ये भरपूर दुकान आहे त्या साईडला. इकडे बघा पूर्ण अशी दुकानच दुकान लागली तिकडे पुढपर्यंत. हा नाईन्टी फीट रोड आहे. तर आपण ह्या एका दुकानात पहिले जाऊ, तिथे फिरू, जमल्यास बाकी ठिकाणी पण जाऊ. आणि तिकडे पहिली गोष्ट कुठे बनतं आणि कसं बनतं हे पण जर मला बघायला मिळालं तर ते पण मस्त इंटरेस्टिंग होईल ना, कसं बनतं ते पण.
हा.
कारण आतमध्ये पूर्ण खूप मोठी अशी वस्ती आहे आणि हे मुंबईतलं शंभर वर्षापेक्षा जास्त जुनं असं हे मार्केट आहे, म्हणजे कुंभारवाडा त्याला बोलतात. आणि तिकडे matichi bhandi पूर्ण अख्ख्या जगभरात पण जातात, अख्ख्या महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर, पूर्ण इंडियामध्ये. तर आता पटकन जाऊया आतमध्ये आणि बघून घ्या कशा प्रकारे रेट आहे आणि कुठली कुठली भांडी आहेत, घरगुती भांडी, अजून मडकी वगैरे सगळे असणार आहे. सो चला जा आतमध्ये. चला इकडे बघा, बाहेरच पूर्ण आहे ना असं तुम्हाला अट्रॅक्ट करण्यासारखे भांडी लावलेली आहेत, दुकानच दुकान. इकडे आहेत त्या पंत्या आहेत पहिल्या. दिवाळीच्या टायमाला इकडे खूप जण येतात शॉपिंग करण्यासाठी. बघा एकदम भारी भारी पंत्या आहेत, छोट्या मोठ्या सगळे आहेत. हे छोटी पण आहे. आणि इकडे काय आहेत,
तुळशी.
तुळशी वृंदावन आहे,
छान आहे.
छान आहे. तिकडे कलर करायचे बाकी आहेत, अर्धे कलर केलेले आहेत. मडके पण आहेत बघा ना, कलरफुल मस्त डिझाईन केलेले आहेत.
छान वाटते. वजन आहे.
याला निळा बसवायचा बाकी आहे ना. हे फ्लॉवर वास किंवा असे आर्टिफिशियल वास आहेत जे खास करून हॉलमध्ये असतात, गार्डनमध्ये, बाल्कनीमध्ये बरेच जण लावतात. तर हे असे फ्लॉवर वास वगैरे आहेत, मल्टीपर्पज तुम्ही घेऊ शकता. हे बॉटल आहेत ह्या. वरती बघा ना, मस्त मस्त आहेत एकदम प्लेट्स वगैरे, खूप इंटरेस्टिंग आहेत. आता आतमध्ये आपल्याला भरपूर सारं बघायचं आहे, पण इकडे बघा ना तुम्ही तर छोटे छोटे पॉट मडके आहेत असे डिझाईन केले, इकडे धार्मिक कार्यासाठी वापरतात ना, तर ते पण आहेत. हे बघा. असे बाउल पण आहेत वाट्यासारखे. सो तुम्हाला आता दाखवणार आहे मी इकडे हे मडकी काढले, दोन कस्टमर आले, त्यांच्यासाठी हे कलर करून देणार आहेत. तर कलर करण्याची प्रोसेस पण तुम्हाला बघायला मिळेल आता इथे. हे बघा, हे मडकी अशी आहेत. तर इकडे बघा, हे आहेत मालक इकडचे. सर, आपका नाम क्या है?
मेरा नाम विक्की चौहान है, विक्की are Chauhan.
okay Okay, तो आपका ये बहुत पुराना बिजनेस है ना?
हाँ,
मतलब आपका मतलब फैमिली का ही बिजनेस है.
फैमिली का फैमिली का बिजनेस।
कितना साल हो गया होगा?
मेरे को ये धंधे में पच्चीस साल हो गए।
पच्चीस साल हो गया. जरा हमको खाली इन्फॉर्मेशन दे दो कि मतलब प्राइस क्या रहेगा अलग अलग.
सब अलग अलग बताइए आप कितने पे क्या आइटम है।
हाँ चलेगा. तो यहाँ से स्टार्ट करते हैं. तर इकडे हे असे छोटे छोटे बाउल आहेत. इसका दही और चटनी के लिए रहता है, तीस रुपये पर पीस.
ये दही के लिए, चटनी के लिए बाउल है। हाँ, ये तीस रुपये पर पीस पड़ता है।
और ये आपका होलसेल है कैसा है?
होलसेल है, ओनली होलसेल। रिटेल में लेंगे पचास रुपये।
ओनली wholesale, रिटेल में पचास रुपये आहे. तर हे बघा मस्त बाउल आहेत आणि इकडे हे छोटे छोटे कप पण आहेत. इकडे इकडे या साईडला छोटे कढई आहेत. और एक ऐसा रहेगा गाय
ये गाय है, एक सौ बीस रुपये का होलसेल रेट है।
एक सौ बीस का होलसेल रेट है. और ये छोटा छोटा ये सब क्या है?
ये तीस रुपये का मिनिएचर पॉट बोला जाता है।
Miniature pot, miniature pot किसके लिए?
Miniature pot, नहीं नहीं, मिनिएचर पॉट
ओके, मिनिएचर पॉट किसके लिए रहता है ये?
ये डेकोरेशन के लिए घर में रखते हैं सब लोग।
ये कितना रहता है पीस?
ये तीस रुपये पर पीस है और होलसेल में लेंगे तीस रुपये।
इतना महंगा रहता है? इतना महंगा रहता है ये?
हाँ, पॉलिश वाला है,
अच्छा, तीस रुपयाला बघा एक छोटंसं एवढंसं आहे
भारी वाटतं पण ना.
ये वारली पेंटिंग होता है।
मिनिएचर पॉट. हा, याच्यावर ते डिझाईन काढून तुम्हाला डेकोरेशनला मस्त आहे.
मस्त आहे ना, भारी वाटतं.
हे बघा ना, तीस रुपयाला एक आहे आणि फिनिशिंग वाला आहे. आणि वरती इकडे आहेत ते मडके ना, हे मडके कसे?
ये आपको आएगा एक सौ बीस रुपये का होलसेल है।
एक सौ बीस रुपये का होलसेल आहे.
हाँ, और डेढ़ सौ रुपये पर पीस पड़ता है।
ही कशी आहे?
दीडशे रुपये पर पीस रिटेलला.
ये तीस रुपये का।
हे तीस रुपयाला.
अभी ये हल्दी कुमकुम के लिए ज्यादा चल रहा है।
हळदी कुंकूला चालते का?
हाँ, गिफ्ट देने के लिए।
हा, म्हणजे घरी आचार के लिए वो सब रखने के लिए, स्टोरेज के लिए अच्छा है.
हाँ
आणि हे कप आहेत ना, ये भी मट्टी का है, सिरेमिक का है?
हाँ, चाय का कप है, कूलर। नहीं, सिरामिक का ये सब सिरामिक का है, सब आइटम।
ये सब सिरेमिक का है.
हाँ, चलता है ना।
सिरेमिक भी चलता है ना? हे बघा इकडे कसे मस्त मस्त छान छान असे सिरेमिकचे पण कप आहेत. हा, अच्छा ले लो.
Thank you.
तर ते कसे मिळतात आपल्याला?
कौन सा? वो तीन सौ रुपये डजन है,
तीनशे रुपये डझन, डझनावर मिळतात ते. हे वाला पॉट
वो सत्तर रुपये का है।
सत्तर रुपयाला एक. छान आहेत मस्त, म्हणजे अगदी बर्तन बी आहे सब राहतं ना, म्हणजे भांडी पण आहेत.
सब सब ये रोटी बनाने का तवा है।
अच्छा, ते होल आहेत ना खालून.
हाँ,
कसं ते?
ये पचास रुपये का होलसेल।
पन्नास रुपयाला. अरे किती मस्त ना.
हा, मस्त आहे एकदम.
कलर पण त्यामध्ये ब्लॅक कलर दाखवतो.
ब्लैक है ना, ये दोनों है।
ये भी ज्यादा चलता है क्या? रनिंग आइटम है नहीं?
रनिंग है, रनिंग है।
ये कितना कम से कम टिकेगा ना ये?
हाँ, आप जब तक तोड़ोगे तब तक टिकेगा ऐसा।
<laughs> ऐसा है क्या? ओके ओके ये खाली. और इसका इसका यूज क्या होता है?
ये दही के लिए भैया, ये कितने?
ये भी दही के लिए है. हे घरी बनवायचं असेल ना दही तर एकदम प्रॉपर.
दही आपल्याला घरी, हा.
थर्टी
ऍक्च्युली पूर्वीचे लोक आहेत ना, अशी मा- मातीच्या भांड्यामध्येच दही बनवायचे.
भांडी.
आजकाल आपण ते वेगवेगळी भांडी वापर- वापरतो ना, त्याच्यामुळे ते दह्यासोबत प्रक्रिया होऊन ते कदाचित चांगलं असेल, माहित नाही, पण मातीच्या भांड्यात सगळ्यात बेस्ट.
हा, मातीच्या भांड्यातलं दही खूप छान आहे. हे पण छान वाटतंय बघ.
हा, हे पण छोटे पण मिळते याच्यामध्ये. हे कैसा सर ये छोटा बडा?
पचास रुपये का, पचास सौ सब अलग अलग रेट है।
पन्नास शंभर रुपये असे वेगळे रेट आहे तिकडे.
हाँ,
बघा, वरती बॉटल पण छान लावले आहेत वेगवेगळ्या डिझाईनच्या.
मातीच्या बॉटल खूप छान वाटल्या.
हा, मातीचे आहे पण.
मातीच्या, हा, मातीच्या.
बघा, इकडे मातीच्या छान छान अशा बॉटल आहेत.
पण त्याला लावलाय का?
कितना चाहिए?
हा, हे बघ बॉटल <laughs> झाकण, हे रबर आहे मला वाटतं ना.
क्वांटिटी कितना चाहिए?
प्लास्टिकचं आहे लबर.
हा, थंड पाणी राहील ना मडक्यात ठेवण्यापेक्षा हे बरं आहे.
एक हजार दो रुपये का आएगा, दो रुपया।
मस्त ना.
मस्त कसे?
ये बॉटल आपका आएगा अस्सी रुपये का होलसेल में।
ऐंशी रुपयाला होलसेल रेट आहे. बघा किती मस्त नॅचरल.
हाँ,
हा, आजकाल आपण प्लास्टिकचे बॉटल वापरतो, पण हे किती थोडंसं कॅरी करायला हे आहे, पण घरच्या घरी असेल तर छान आहे.
मस्त आहे. हा, घरामध्ये ठेवायला चांगलं आहे ना.
बघा ना, मस्त मस्त आहेत.
हा,
सेम टू सेम बॉटल आपले असते ना बाकी मटेरियलचे, तसेच बॉटल आहेत.
ये होली टाइम से आता है सर।
हे पण छान आहे. हे बघा,
फिर एक ये आएगा, ये भी आठ रुपये का।
मस्त वाटत ना, फिनिशिंग पण आहे. हे बघा, हे बॉटल पण इकडे तुम्हाला खरेदी करता येईल ऐंशी रुपयाला.
कौन सा है?
कढई बघा.
ये पाँच रुपये का।
हम्म कढई बघूया.
हाँ, दूध जलेबी चाय।
हम्म झाकण पण आहे.
त्याची काय प्राइस आहे? Two fifty. Two fifty.
आप रिटेल का बता रहे हैं होलसेल का बता रहे हैं? होलसेल का बता दो सर. इसका कितना?
हे किती?
ये दो सौ रुपये का है।
बघा, दोनशे रुपये होलसेल.
हेलो,
रिटेलला दीड अडीचशे, पन्नास रुपये वाढतात.
हाँ
वरती बॉक्सच बॉक्स आहेत.
हाँ,
तिकडे बघा, छोट्या मोठ्या साईज मध्ये भरपूर सारी मडकी स्टोरेज करायला भरपूर सारे डिझाईन वगैरे.
हे पण छान वाटतं.
हे ऍक्च्युली कॅन्डल होल्डर आहेत ना?
अच्छा.
हा, हे कॅन्डल होल्डर आहे ना? कॅन्डल होल्डर है.
नहीं नहीं, ये आपका डिफ्यूजर है। ऊपर कपूर के नीचे दिया रखते हैं ना।
अच्छा, वो वाला रहता है. हाँ, वो हीट होके फिर स्मेल आता है, गरम होता है कपूर वाला.
हाँ, ये वाला कपूर गर्म होता है ना, धुआं आता है उससे।
ते जायला
हे बघा, इकडे तुम्हाला झाकण दाखवतो. झाकण सहित पण आहे बघ. बघा किती मस्त आहे ना.
हेलो, हाँ
कव्हर पण आहे याचं वरती. पूर्ण भरलेलं आहे माल त्यांच्याकडे.
हाँ, चार पाँच अगरबत्ती आ गई, पाँच अगरबत्ती आ गई है।
हम्म हे राईस वगैरे ठेवायला छान आहे.
कट. हम्म.
हाँ तो निकलिए, आम के फेरे हुए, आम के फेरे हुए टूटी गया है।
राईस किंवा दाल आपण शिजल्यानंतर बाहेर काढतो ना सर्व्हिस करण्यासाठी, तर ते छान आहे. हे पण मस्त आहे बघा, डिझाईन छान आहे याच्यावरती.
मनी
इसका कैसा है मनी बँक का?
हाँ, मनी बैंक पचास रुपया है, एक सौ बीस रुपया है, डेढ़ सौ रुपया है,
हे छोटा वाला
हे ते पन्नास तिकडे हो का, ते पन्नास वाला आहे.
तीन का पचास रुपये का होलसेल रेट है।
हा, आणि हे शंभरला ना?
हाँ,
हे पन्नास वाला बघा केवढं छोटा आहे.
शंभर डेढ़ सौ तीन
यात चिल्लर ह्यात घालायची आणि तुमचं हे भरलं की डायरेक्ट फोडायचं,
घ्यायला पाहिजे प्रांची प्रज्ञेला. हा, मग फोडायचं.
मडका फोडायचा, नंतर मग तुम्हाला पैसे निघणार. हे बघा इकडे कसं डिझाईन केलं ना पंत्या वगैरे. हम्म, ही पण एक कला आहे.
होता है।
इकडे बघा ना, हे मडके आहेत. आता हे इसका भी डिमांड बढ़ जाएगा जैसे जैसे गर्मी पड़ेगा.
गर्मी आएगा तो बहुत डिमांड रहता है।
हाँ, तर मडके भरपूर साऱ्या प्रकारचे. कितना कितना लीटर का आता है?
ये आपको दस लीटर चालू होता है, दस लीटर पंद्रह लीटर, ये छोटा वाला है पंद्रह लीटर, बड़ा वाला है बीस लीटर।
ये कितना है? हा मोठा वीस लिटरचा आहे. इकडे हे दस लिटरचे सगळे आहेत, दहा लिटरचेच. इसका प्राइस कैसे स्टार्टिंग है?
ये तीन सौ, साढ़े तीन सौ, चार सौ वैसा है।
हाँ ना, होलसेल वाला और होलसेल में और कम कम हो जाता है.
हाँ नहीं, ये रिटेल का रेट है, होलसेल रहेगा तो पचास रुपये कम पकड़ के चलो।
हाँ, आणि इकडे या ताईने बघा भरपूर सारे असे डिझाईन केली पण लगेच पटापट. त्यांचा हात एकदम फास्ट आहे, स्पीड.
अजून चाललंय त्यांचं डिझाईन
हा, आता पूर्ण झालं, तुम्हाला दाखवतो. इकडे बघा, हे पण आर्टिफॅक्ट्सच आहेत फ्लॉवर स्टिक्स ठेवण्यासाठी. फ्लॉवर वास, फ्लॉवर वास बोलते ना इसको.
हाँ,
तर हे पूर्वीच्या काळी असे खास करून अ, लोणची स्टोअर करायला, मसाले स्टोअर करायला अ, खास करून अशीच भांडी असायची.
वापरायचे.
चिनी मट्टी काय की कसं सिरॅमिक आहे?
चीना मिट्टी है, वही सिरामिक, चीनी मिट्टी बोले सिरामिक है।
हे चिनी
गुळ आम- आमच्याकडे घरी गुळ वगैरे ठेवायला.
सिरॅमिक का? हाँ, गुड़ ठेवायला, इवन घी रखने के लिए, अचार रखने के लिए, मसाला रखने के लिए यही यूज करते थे.
घी रखने के लिए, फिर अचार रखने के लिए, मसाला रखने के लिए, पूरा भरने ये ये ये
और इसमें क्या मतलब कोई प्रक्रिया नहीं होता है उसमें ना?
कोई प्रक्रिया नहीं और वो खराब भी नहीं होता। आपका दस साल तक भी मसाला रहेगा तो खराब नहीं होगा, एयर टाइट रहता है।
खराब नहीं होगा. भरपूर जण आहेत ना अशी भांडी वापरतात. तर ही कशी भांडी मिळणार आपल्याला?
ये चार सौ रुपये चालू होता है, तीन किलो का चार सौ रुपये का है वैसा, यानी तीन किलो मसाला भरने का रहेगा तो चार सौ रुपये का है।
म्हणजे कमीत कमी छोटा वजनावर असतं ते, वजनावर असतं.
ये पाँच किलो का है वो साढ़े छः सौ रुपये का है, ऐसा होलसेल का
अच्छा, साढ़े छह सौ रुपये का है ये अपना होलसेल का. रिटेल में लेंगे तो हो जाएगा.
दो सौ रुपये पड़ जाए।
आता होलसेल मध्ये किती घ्यायला लागेल आपल्याला? म्हणजे आता इथे होलसेलला तुम्ही विकणार ना?
पूरा बंडल ही आता है, चार पीस का बंडल आएगा, दो पीस का बंडल आएगा, वैसे ले लेने का।
अच्छा, म्हणजे त्यांचे सेट केलेले असणार.
हाँ
तर बघू शकता तुम्ही इकडे मस्त छान छान अशी तुम्हाला साडेतीनशे, चारशे, पाचशे, सहाशेच्या रेंजमध्ये अशी ही भांडी चिनी मातीची मिळतील तुम्हाला. तुम्ही कधी आलात तिकडे कुंभारवाड्यात आलात ना, तुम्हाला मिळेल सगळं. कारण बरेच जण आम्हाला असे विचारत असतात, आपला मसाल्याचा व्यवसाय आहे, त्यामध्ये मसाले स्टोअर कसे करायचे. तर तुम्ही खास करून काचेच्या भांड्यापेक्षा ह्याला पण तुम्हाला ऑप्शन आहे.
हम्म.
काचेची भांडी पण चांगलीच आहेत, गुड आहेत, पण हे पण जास्त चांगले आहेत चिनी मातीचे.
हम्म. टिकतात काचेच्या बरणीमध्ये पण.
कारण ही खूप अगोदरची माणसं आपली वापरायची ना, ते आपण सगळं लुप्त करत चाललो आणि आपण एकदम सगळं मॉडर्न यूज करतोय, पण ते चांगलं नाही शरीरासाठी. तर हे त्याला एक पर्याय आहे, आपण बरोबर वापरू शकतो आणि स्वस्त पण मिळतात ना हे, एवढे महाग नाहीत काय.
बरोबर, हो.
तर छान आहे, म्हणजे सगळं ओव्हरऑल आवडलं मला. आणि आगे पीछे क्या आपके उधर भी उस तरफ में मट्टी विट्टी रहता है.
बरोबर ना सर, स्टोरेज का बघा।
जरा बघूया तिकडे काय काय अजून बनवायचं. कारखाना पण पाठी असेल दुसऱ्या कारखान्याचा. हे तुम्हाला दाखवतो, तिकडे भट्टे आहेत.
हम्म, हम्म.
हे बघ, मस्त आहे, सुकत ठेवले उन्हामध्ये.
हां.
हे बघ. कुंभारवाडा मुंबईतला खूप जुना जुनं ठिकाण आहे. म्हणजे पूर्वी मुंबई कशी फक्त सायनपर्यंत, न- दादर किंवा माहीमच्या एरियापर्यंतच होती. नंतर हळूहळू पुढे वाढत गेली, मग नंतर मग तिचा विस्तार झाला, नंतर मग उपनगर वगैरे बनली आणि आजकाल तर मुंबई म्हणजे खूपच मोठी झाली आहे. तर ही खूप जुनी अशी ठिकाणं आहेत जिकडे खूप जुने जुने मार्केट आहेत. तुम्हाला आम्ही ना अशा येत्या व्हिडिओजमध्ये छान छान असे मार्केट तुम्हाला दाखवू ना, जिकडे एक माहिती तुम्हाला चांगली मिळेल किंवा बऱ्याच जणांना माहिती असतात हे मार्केट, पण तिथे आपल्या थ्रू हे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचले तुम्हाला पण छान वाटेल. तुम्ही कमेंट करून जरूर सांगा तुम्हाला हे व्हिडिओज कसे वाटेल आपले. सो आपण आणखी छान छान व्हिडिओज यावरती बनवू. तर इकडे मी पाठीमागे आलोय ना, तर इकडे यांच्या भट्ट्या आहेत, कारण मातीचा भांडा बनल्यानंतर त्याला चांगलं एकदम असं भाजायला पण लागतं, तरच ते टिकतं.
भाजायला लागतं ना? टिकतं, हां.
जरा बघूया, बघायला मिळेल आपल्याला कसं काय.
विचार
इकडे या सगळ्या भट्ट्या आहेत. हे भुसा बघा, इकडे भुसा टाकतात ना हे.
इधर किधर चालू है.
हे भी मिट्टी का है ना?
हं.
प्लास्टर का अंदर है वो मिट्टी है.
हे अच्छा, हे असं साचे आहेत ना, हे साचे आहेत इकडे मडक्याचे.
आप लोग किधर से आए?
हे हम लोग पनवेल से आहे.
पनवेल से.
हाँ. हे मा- हे मडक्याचे साचे आहेत ना?
हाँ, साचा है.
हाँ, तो इसको गरम करने डालेंगे तो इसमें डाल के डालेंगे.
ये ये है ना, ये मटका है.
अच्छा, साचा है, हाँ.
हाँ, ये साचा है.
अच्छा.
अभी बना है और कल सूखेगा.
अच्छा.
कल निकलेगा, फिर वो पॉलिश वालिश होएगा, वो कलर बाद में होएगा.
कलर बिलर करना है तो कलर भी हो जाता है. आप कहाँ, सौराष्ट्र से है?
हाँ, गुजरात गुजरात.
गुजरात से है क्या? बघा इकडे तो यहाँ पे अ, ज्यादा करके आपके उधर के लोग हैं.
हाँ, सब गुजरात के ही है.
ये कितना लोग होंगे यहाँ पे टोटल? दस हजार दस हजार के ऊपर रहेंगे?
इधर बोलेगा तो ज्यादा है, पचास हजार रहेगा.
ज्यादा है. पचास हजार लोग रहेंगे और फॅमिली रहेगी कम से कम.
हाँ, वो सब मिला के, सब मिला सब.
हाँ, मग ते तिकडचेच लोक जास्त. तो आप बहुत पुराने, सौ साल से यहाँ के.
बहुत, हाँ, हम लोग का पिताजी लोग आए थे.
दादाजी के, उसके दादाजी उनके.
पिताजी है अभी, वो उसका बचपन इधर निकल गया था.
हाँ. हा, थोडंसं हिस्ट्री काढली होती म्हणजे गुजरातमधली भरपूर लोक इकडे अ, येऊन ते स्थलांतरित झाले आणि केले. हा, इकडे पण हे चालू आहे, ही भट्टी चालू आहे इकडे.
कहाँ से डालते हैं?
सब निकाल लेते ना ऊपर.
इकडे बघ ना, ही भट्टी चालू आहे. वरती आहे ना मडके ठेवलेलं असतं साच्यामध्ये आणि खाली आहे ना इकडे लाकडं लावतात, ते भुसा पेटवतात.
अच्छा.
ये ना, ये ये मट भट्टी है, इसमें
हा हा भुसा असतो.
हाँ.
डाल के इधर से जला के
हम्म.
हाँ, इसमें डालते हैं.
इसके अंदर सब मटका है.
आणि हे भुसा लकड़े का रहता है की?
लकड़े का ना.
तो बहुत धीरे धीरे जलता है ना वो?
ये कितना
हाँ, बाद
कितना टाइम
असं हळूहळू.
में तो वो लकड़ा चालू होता है ना.
रखते हैं?
हा, हे दिवसभर राहील.
कितना टाइम रखते हैं?
तो अभी कल से चालू किए है, आज सवेरे से, कल सवेरे निकलेगा.
मग काल लावलंय, काल लावलंय.
अच्छा.
रात न नौ बजे तक पक जाएगा, फिर ठंडा होएगा, फिर सवेरे निकालेगा.
एक दिन पूरा रहता है, एक दिन रात, एक रात.
अच्छा.
कम से कम कितना टाइम रखना पड़ता है?
चौबीस घंटा चले जाता है.
एक घंटे, एक दिन चलो.
कम से कम ना. हे बघा, मस्त आहे. आणि पूर्ण हा पूर्ण ना यांचा अख्खा अगदी भरपूर सारा स्क्वेअर फीट एवढा मोठा एरिया आहे. तिकडे पूर्ण तुम्हाला हेच बघायला मिळेल. अगदी तुम्ही कुठल्या पण गल्ली गोळात जा तिकडे, तर तुम्हाला हे ना पूर्ण कुंभारवाडाच बघायला आणि तिकडे कसे बनवतात ते बघायला मिळेल.
हे भट्ट्याच भट्ट्या आहेत, सगळ्यांच्या भट्ट्या आहेत.
सगळे इकडे काळ.
हे बघा आतमध्ये पूर्ण झालं असं गल्ली गल्लीतून. तर ह्या पहिल्या जरा तर झोपड्या पूर्वी अशा खाली होत्या, आता लोकांनी असं वरती वाढवल्या. तर पूर्वी ना एकदम असे बसकी खाली झोपड्या होत्या.
हम्म.
आणि ह्या आता तुम्हाला दिसतंय प्लास्टर वगैरे केलेलं सिमेंटचं, पूर्वी फक्त पत्रे मारलेले होते. इव्हन असा एरिया हा एकदम दलदलीची जागा होती इकडे, पण नंतर डेव्हलप होतं हळूहळू सगळं.
काम करके देने का मेरा
इकडे मडके बघा, हे तामण बोलतो ना आपण ते, अरे ओला आहे एकदम पूर्ण ओला आहे. हे बघा ही भट्टी आहे खाली, मस्त ना.
हा.
हे मनी बँक आहे तिकडे, छोटे छोटे बनले, सुकायला ठेवलेत. हा फिनिशिंग होणार, कलर होणार आहे याच्यावरती, नंतर मग ते सेल सेलिंग करण्यासाठी बाहेर काढणार. हे बघा, बहुत इसका पतला रहता है,
हम्म बहुत बढ़िया। जैसे आटा सिर्फ।
आटा जैसा रहते. त्यांचे घरं असतात ना, त्या घरांमध्ये तुम्हाला बघ दाखवतो. हे बघा किती मोठ्या लेवलवरती त्यांचं इकडे मॅन्युफॅक्चरिंग होतं. किती मडकी आहेत, वरती पण आहे इकडे. सो तुम्ही कधी आलात ना कुंभारवाड्यात, तुम्हाला इथे एक प्रॉपर एक डॉक्युमेंटरी व्हिडिओ बनेल. आणि इथे बऱ्याच जणांनी कुंभारवाड्यात ना ह्या धारावीवरती, धारावीमध्ये भरपूर सारे बिझनेस चालतात तिकडे ना, एक, अं, चमड्याच्या वस्तू बनतात, म्हणजे लेदर वस्तू, त्याचा पण मार्केट आहे धारावीला. तिकडे तो व्हिडिओ नेक्स्ट टाइम कधीतरी करेन. पण आता मी आलो ना तिकडे धारावीच्या या मट्टी मार्केट, म्हणजे, अं, कुंभारवाड्यामध्ये जिकडे matichi bhandi मिळतात तिथे आलोय. तर तो व्हिडिओ लवकरच करू आम्ही. पण इकडे तुम्हाला बघाल ना तर मस्त छानपैकी अशा वस्तू बनल्यात. तर सगळ्या प्रकारची matichi bhandi बनतात इकडे. हे बघा. हे तर हे रॉ आहेत, फिनिशिंग नाही झाले, हे फिनिशिंग झालेलं बघा. इकडे बघा ना, हे आता हे ओले आहेत जरा बघा, आता हात लावला ना तर मला बघा माती लागले, एकदम ओले आहेत, जास्त काय हात नको लावू. हा ओले आहेत एकदम, हं, माती लागते.
हम्म, हा.
तर हे आता इकडे ठेवलेत त्यांनी असं सुकण्यासारखे, म्हणजे इकडे सुकण्यासाठी. आता कसं हे उन्हात नाही ठेवतायत, बाहेर आतमध्ये ठेवतायत. हे बघा, हा तडकतील, त्यांचा असेल प्रोसेस असेल त्यांची.
उन्हात ठेवलं तर मला वाटतं हे तडकणार हा.
आणि इकडे हे पूर्ण साच्यामध्ये नंतर ठेवलेत, नंतर ते इथे भट्टीमध्ये भाजा टाकणार.
हे इकडे बनवत असणार.
हा इथे भाजा टाकतात ते बघा, तिकडे भाजाचं चालू काम आहे. आम्ही आलो होतो एका दुसऱ्या दुकानामध्ये आणि जिकडे पण भरपूर सारे छान छान भांडी, म्हणजे खास करून हे भांड्यांचंच दुकान आहे, घरी वापरणारी वस्तू भांडी, म्हणजे जे बर्तन बोलतात ना ते, तर ते पण तुम्हाला दाखवतो इकडे. बघा इकडे मस्त आहेत ना,
मस्त आहे.
हे बघा किती मस्त मस्त आहेत, डेकोरेटिव्ह आयटम पण आहेत,
हे पूर्ण मातीचंच आहे.
मातीचेच आहेत हा.
मस्त वाटतं.
आणि इकडे बघा हे वेगवेगळे रेट आहेत, पॉट आहेत छान छान. ये वाला बर्तन कैसा है मैडम? थ्री हंड्रेड का होलसेल है ना?
हे ठेवायचं चार हा.
हे जार आहेत पाणी ठेवायसाठी. दोनशे रुपयाला ताट आहे हे, एकदम भारी ना.
भारी आहे, मस्त आहे एकदम.
अजून काय पाहिजे दीडशे दोनशे रुपयात?
हा.
त्यांनी सांगितलं कुठला पण ताट घ्या दीडशे नाही दोनशे रुपयाला. हे प्लेट बघा, छोटीशी डिश आहे, ती पण मस्त, ती चाळीस रुपयाला मिळणार.
हम्म.
हे
हा, छान आहे ते.
भरपूर सारे आहे तिकडे बघा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुला कसं वाटतं इकडे आल्यानंतर?
मस्त वाटतं एकदम, नवीन नवीन भांडी बघायला मिळत आहेत, मस्त वाटतं.
तर आपण बाहेर पडल्यानंतर ह्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात ना, घरात नाही समजणार आपल्याला.
बघायला मिळतात, घरात नाही समजत.
आता व्हिडिओ थ्रू भरपूर जणांना आपल्याला माहिती देता येते.
हा, मग तेच नाही, कोणाला जर इकडे यायचं असेल तर बघितल्यावरती पण वाटतं रे बा इकडे छान आहे, चला जाऊन बघून तर येऊया असं वाटेल.
तुला कसं वाटतंय मग? हा, सो आम्ही आता दुसऱ्या दुकानात आलोय, तर हे सगळं बघतोय, तुम्हाला दाखवतोय बघा.
हम्म.
मस्त मस्त आहे, किती भारी भारी आहेत ना भांडी.
मस्त वाटतं एकदम.
वाट्यांपासून इकडे तुम्हाला कढई, टोप, मडके, तुम्हाला तवे, छोटे छोटे प्लेट, डिशेस सगळं आहे.
हा,
इकडे ग्लास पण आहेत छान छान. हे बघा कप आहेत, हे दोन रुपयापासून तीन रुपयापासून स्टार्टिंग आहे.
मस्त वाटतं एकदम. हम्म.
हे बघा, हे डिस्पोज म्हणजे वापरा आणि फेकून द्या, असं पण भरपूर जण वापरतात मोठमोठ्या फंक्शनमध्ये, लग्नामध्ये. तर हे भरपूर सारे आयटम्स तुम्हाला इकडे बघता येतील. सो मित्रांनो, आता आतमध्ये भरपूर सारी भांडी बघितली मी मातीची आणि इन्फॉर्मेशन पण काढली, भांडी कितीला आहेत, काय आहेत, कसं काय आहेत
मस्त वाटलं एकदम, नवीन नवीन भांडी बघायला मिळाली.
आणि माहिती आहे. तुम्हाला हे दोन दुकानं दाखवल्या मी, आजूबाजूला तशी दुकानं भरपूर आहेत, तिकडे पण तुम्हाला सेम भांडी बघायला मिळणार.
बरेच आहेत हा.
रेट पण पन्नास साठ सत्तर, अगदी ग्लास छोटा घ्याल ना, म्हणजे कप चहा पिण्याचा, तो तुम्हाला दोन रुपयापासून स्टार्टिंग आहे, एकदम छोटा घ्याल तो डिस्पोजल असतो, वापरायचा आणि यूज अँड थ्रो.
हा. हा.
आणि बरेच जण आता तुम्ही बघत असाल ना, चहाचे दुकानं आजकाल फ्रँचायसी खूप उघडल्यात, भरपूर जण असे कप पण ठेवतात त्यांच्याकडे, म्हणजे यूज करा आणि फेकून द्या.
हम्म.
आणि हे माती म्हणजे कसं काय ते चांगलं पण आहे, तर फेकून जरी दिलं तर ते कुठेतरी कामाला पण येऊ शकते. आणि matichi bhandi नेहमी कधी पण चांगलीच.
चांगली
पर्यावरणपूरक आणि आरोग्यासाठी अगदी फलदायक, म्हणजे कसं हानी नसते त्यातून काय. तर हा एक तुम्हाला व्हिडिओ होता जो खास करून मुंबईतल्या आपल्या, खास करून आपल्या मुंबईमधला, अं, जिकडे अं, अं, हा मार्केटचा व्हिडिओ दाखवला. आता इकडे काही जण, पण इकडे हे जे मार्केट आहे ना, खास करून सौराष्ट्र गुजरातच्या माणसांसाठी फेमस आहे. पण बरेच काही मराठी पण म- मंडळी असतील, पण बघितलं आतापर्यंत आम्हाला कोण सापडलेलं नाही मराठी कुंभार वगैरे असं काय, पण असतील कोण ना कोण त्यातून त्यात.
हा.
पण अं, हा एरिया तुम्ही बघा ना, आतमध्ये पूर्ण असा अ- अगदी पाठीमागे गल्ली गल्ली अशा आहेत ना, त्या गल्ल्यांमध्ये पण अं, सगळे हेच चालतं काम. Ninety feet road, sixty feet road, हा इकडे धारावीचा एरिया बाजूचा. तर खूपच छान वाटलं तुम्हाला हा ओव्हरऑल व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणखी तुम्हाला कुठली कुठली माहिती बघायला आवडेल, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आम्ही नक्की द्यायचा प्रयत्न करू. इथे पोचायचं कसं, तुम्ही बँड्रावून येऊ शकता, माहीमवरून येऊ शकता, इकडून बस येणार, टॅक्सी येणार, वीस तीस रुपये तुम्ही इथे पोहोचणार. आम्ही जी टी बी नगरवरून आलो ना, पस्तीस रुपये झाले ना रिक्षाचे.
हो.
तुम्ही sion स्टेशनवरून पण येऊ शकता, सेंट्रल लाईन राहत असाल तर. आणि जर हार्बरला असाल तर तुम्ही उतरा जी टी बी नगरला, मुंबईमधून तुम्ही येऊ शकता. म्हणजे हा एरियाचा मध्ये प्राईम लोकेशन आहे, म्हणजे सेंट्रलच आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ हा संपवतो इकडे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तो स्वतःची काळजी घ्या.
Bye bye.
Bye bye, tata, see you, take care.